कामावरून 6:30 वाजता येत आहे. आता काय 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 आणलंय ते साबणाने येत सगळी, कपड्याची, भांड्याची, निरमा पॉकेट, शॅम्पूच्या पुड्या. आणि तुम्ही कोणता शॅम्पू वापरता कमेंटमध्ये सांगा. मी तर इंदुलेखाच वापरते, तेल आणि शॅम्पू. इंदुलेखा केस शॅम्पूने केस जात नाही आहेत ना म्हणून, आणि थंडीचं डॅन्ड्रफ पण लय होतं त्याच्यामुळं. तर बघा आल्या आल्या पहिलं चहा पाणी झालंय, तर त्याच्यामुळं आता म्हटलं हे एकदा लावून ठेवावं साबण आणि शॅम्पू वगैरे. हे पहिलं लागतं अगोदर निरमा. आणि ना म्हणजे साड्यांना ना फॉल आणायचे मला अजून जाऊन. तर हे दिवाळीत नाही का साड्या घेतलेल्या, ते माझ्या चुलत्यांनी घेतली आहे, छोट्या चुलत्यांनी सगळ्यात. रेडवाली कमेंट करून सांगा की साडी कशी आहे. आणि ही माझ्या मिस्टरांनी घेतलेली दिवाळीत साडी मला. तर अजून मी खोलली पण नव्हती, आत्ता साड्या काढल्यात खरं तर मी बघायला म्हटलं ब्लाऊज शिवा आणि पिको फॉल करायला. संक्रांत आली आहे ना, संक्रांतीमुळे साडी कलर खूप सुंदर आहे ह्या साडीचा. आणि एवढी हे पण नाही अशी बटबट करणारी मध्ये. आमच्या इथं दुकान आहे आशापुरा कर्वेनगरमध्ये, त्याच्यामध्ये साडी घेतली, खूप सुंदर आहे. आणि ना हा ब्लाऊज पीस आहे ह्याचा, असं ब्लाऊज पीसला एवढी लेस आहे, तर कसं शिवाव काही कळत नाहीये. आणि ही पण घेतलेली मी साडी, पण हे नॉर्मल आहे, साधी आहे, रोज वापरायची. आणि ह्या तिन्ही साड्याला फॉल लावायचा आहे, ब्लाऊज शिवायचे. ह्याचा ब्लाऊज पीस असा आहे, पण हा ब्लाऊज पीस मला आवडला नाही, तर मी ह्याच्यावर ना प्लेनच ब्लाऊज पीस शिवणार आहे. मला खरं तर साडीतलं ब्लाऊज नाही आवडत आहे, साधी साडी असते ना त्याच्यामधलं ब्लाऊज बिलकुल नाही आवडत, तर ह्याला मी प्लेनच शिवणार आहे ब्लाऊज, तर छान दिसतो प्लेन. एवढ्या साड्या बाकी आहेत माझ्या, पिको फॉल करायचं, ब्लाऊज शिवायचे कामावरून आल्यावर. आणि ही ना आमची माझ्या सासूबाईंनी साडी घेतलेली मला कधी तर गौराईंच्या वेळेस, ह्याचा ब्लाऊज शिवलाय मी. ही साडी घातली पण होती मी.
ह्या साडीचं ना इतकी लेस जाड आहे ना, पटकन ना ब्लाऊजला बसतच नाहीये. तर ह्याला फेविक्विकनं चिपकावं लागते. साडीची निघलेली लेस मी चिपकवली आहे फेविक्विकनं आणि ब्लाऊजला पण दंडाला न लावता हिथं लावली आहे. अशी अशी उभी लावली तर ते घातल्यावर ना चांगली दिसते. दिसते का? दिसते का ब्लाऊज? ठीक आहे. नाही, आणि मिशोवरून मागवली होती 300 रुपयाला, पण खूप छान साडीला आली. त्याचं ब्लाऊज पीस असं पूर्ण प्रिंटेड आहे आणि ह्याच्यावर मी पहिला एक ब्लाऊज पीस होता मला सेम असा असा मधून, तर मी तोच घालते, त्याच्यावर मॅच होतो ब्लाऊज पीस मला. मग तो प्रिंटेड मला आवडत नाही म्हणून मी त्याला शिवलाच नाही. ह्याच्यावर प्लेनच चांगला वाटतो मला ब्लाऊज. कशा आहेत माझ्या साड्या तर कमेंट करून सांगा. तर मला 3 साड्यांचे ब्लाऊज शिवायचे आणि पिको फॉल करायचे. तर कधी करू कामावर.